मित्रांनो, आपल्या बटेरला आज सहा दिवस पूर्ण झाले. हे बघा, असं आपण पूर्णपणे पॅक केलेलं आहे. तर या आतमध्ये हे बघा, सगळीकडून चवळे लावलेलं आहे आपण आणि आपल्या आत बटेर आहेत मित्रांनो. सहा दिवस पूर्ण झालेले आहे त्याला. हो मित्रांनो, पूर्ण कंप्लीट आज सहा दिवस झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, बघा असं मस्तपैकी फिरत आहे. बघा मित्रांनो साईज. बघा इथं आपण खाद्य ठेवलेलं आहे आणि अलीकडून पाण्याचं भांड आहे. अशा प्रकारे आहेत आपल्या आजचा सहावा दिवस. आता एकच लाईट लावलेला आहे हा आणि इकडे एक चार्जिंगचा आहे, म्हणजे लाईन गेल्यावर ऑटोमॅटिक लागतो.